नमस्कार मंडळी, तर आता मी इथे बिजघर फाट्यावरती आहे आणि आमची गाडी जी आहे ती पंक्चर झालेली आहे. आपले बंधू आहेत रोहन भोसले, तर ते पंक्चर काढायला इथं बिजघर फाट्यात गेलेत. तर हा व्हिडिओ काढायचा फक्त अर्थ इतकाच आहे की हा बघा, हा बसस्टॉप आहे, हा बिजघर फाट्याचा बसस्टॉप आहे. काही वर्षाआधी ज्यावेळेस आमची आई असायची ना, त्यावेळेस आई आम्हाला बिजघर फाट्याची जी बिजघर गाडी असायची, दोनची गाडी असायची, ती दोनची गाडी ह्या रस्त्याने यायची. आणि आमचं गाव ह्या ठिकाणी आहे खोपी. तर आमच्या आई आम्हाला दु सकाळी इकडं आणायची बारा वाजता, ही एस टी वेळेवरती असायची. तर हा बसस्टॉप ती आठवण आहे आमच्या आईसोबत आम्ही ह्या बसस्टॉपवरती उभे असायचो, या बसस्टॉपवरती आम्ही बसलेलो असायचो. आणि ज्यावेळेस ती दोनची बिजघर गाडी यायची तेव्हा ह्याच बसस्टॉपवरनं आम्ही इथे उभे राहून ही गाडी इकडनं पकडायचो आणि ही गाडी सलग इकडनं ह्या रस्त्यावरनं जो सरळ रस्ता गेला तो खोपीला गेलेला आहे. आणि इकडनं तुम्ही खालती बघू शकता, इथं प्रवेश गेटसुद्धा आहे आणि त्या गेटवरती बिजघर असं नावसुद्धा लि लिहिलेलं आहे. बघा विजय बंधू काय म्हणताय, हे कुठला प्रवेश गेट आहे हा?
हा बिजघरचा आहे, बिजघर गाव आहे.
तर मंडळी खूप छान असं लिहिलेलं आहे, ग्रामपंचायत बिजघर आपले संघर्ष स्वागत करीत आहे. तर ह्या रस्त्यावर ना आमच्या आईसोबत केलेल्या प्रवासाची आम्हाला आठवण आहे. का विजया?
कलम दाखवूया.
तर मस्त त्यावेळेस ही दोनची गाडी असायची, बिजघर गाडी. आता सहज आम्ही इथं थांबलो, आमची काय विजया गाडी पंक्चर झाली मग आपण इथं थांबणं झालं ना. तर बंधू येतीलच गाडीचं पंक्चर काढून. आणि हा ब्रिज आहे, त्या खालच्या साईडला नदी आहे. तर चला तुम्हाला दाखवतो, खूप छान असं म्हणजे आजोळसुद्धा आमचं खूप छान आहे की बारा महिने तिथं नदी आहे. आणि त्या आजोळाचं आमचं नाव आहे वरवली देऊळवाडी. आमच्या आता तिथे मामा आहेत मोठे, बालकृष्ण धोंडू पवार हे आमचे मोठे मामा आहेत. तर आतासुद्धा तिथे स्थानिक आहेत, जे पोलीसमध्ये होते आणि रिटायर झाल्याच्या नंतर ते आता गावीच असतात. तर त्या गावाची आठवण झाली, रस्त्याची आठवण झाली, सोबत आईसोबत केलेल्या प्रवासाची आठवण झाली. काय विजा?
नवीन बांधला का रे हा ब्रिज?
तर आपल्यासोबत हे विजय भोसले सुद्धा आहेत आणि या ठिकाणी आपले बंधू, बंधू इकडे बघा, जगदीश भोसले इथे आपले बंधू इथं सुद्धा आहेत.
इथं इथं कलम आहेत आंब्याची, काजूची.
आणि ओ हो, इथे मस्त जसं मालवणला ज्या पद्धतीत आपले कलम लावलेले आहेत है ना, आणि वरती सडा, त्याच्यावर सडा म्हटलं जातं, जे आपल्या डोंगराचा जो वरचा भाग असतो ना त्याला सडा म्हटलं जातं.
हो.
तर हा बिजघर फाट्याने जी गाडी जाते तर ती सुद्धा अशी वरनंच गाडी जाते. तर बघा ही नदी आहे खूप छान अशी, ही बघा मस्त जबरदस्त. काय विचार, काय बोलायचं अजून? नाही नाही नाही, ते ले ले लांब केलं माहिती, एवढं लांब नको जाऊया आपण. हां चला जाऊया. विजय बंधू, चला ही वरणा नदीचं पाणी आहे ते इकडे ह्या साईडला येतं आणि इकडं खाली उतरतं. छान असं.
आमचे बंधू तुम्हाला दाखवलं नाही तर इथं कलम आहेत कोणाची तरी, तर कोणाची आहेत मला माहिती नाही, पण ही व्हिडिओ जर त्यांच्यापर्यंत पोहोचली तर ते स्वतःचं नाव नक्कीच सांगतील या व्हिडिओमध्ये. काय बंधू?
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य माझं हे कोकण, या कोकणात.
इथं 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 बघून हा सुरुवात.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य माझं हे कोकण, या कोकणात,
या कोकणात.
पुढे काय?
अरे बोल.
या कोकणात
गौरी गणपती.
गौरी गौरी गणपतीचा सण,
या या कोकणात गौरी गणपतीचा सण, ए, या कोकणात ए, गौरी गणपतीचा सण.
गौरी गणपतीचा सण. याचं नाव दिलेलं आहे नितीन बबनराव जाधव नर्सरी.
ओके, यांची नर्सरी आहे म्हणजे या ठिकाणी.
हो.
खूप छान. तर चला आपण आपली हद्दीच्या बाहेर इथं आलो आहे भरपूर. आपण बिजघर फाट्यामध्ये आपल्या इथं प्रवेश झालेला आहे. तर या ठिकाणी यांची या दादांची नर्सरी आहे, खूप छान अशी. तर चला मंडळी, एक आईची आठवण म्हणून मी हा रस्त्याची व्हिडिओ केली होती, पण हा व्हिडिओ भरपूर मोठा झाला, ज्याच्यात नदी दाखवल्या आम्ही, कलमं दाखवली आणि विजय भोसले यांनी खूप छान असं गाणं गायलेलं आहे. ते गाण्याचं एकदा पुन्हा एक लाईन होऊन जाऊन द्या समोरासमोर.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य माझं हे कोकण, या कोकणात गौरी गणपतीचा सण,
या कोकणात
गौरी गणपतीचा सण.
तर
धन्यवाद.
गाणं ब मोठं आहे.
चला मंडळी, जय महाराष्ट्र आणि धन्यवाद आपल्या सर्वांना.